तळोजा तुरुंगातून त्याला ठाणे पोलीस घेऊन जात होते. मुंब्रा आणि कळव्याच्या दरम्यान अक्षयने पोलिसांकडील रिव्हॉल्वर हिसकावून घेतली. त्यानंतर पोलिसांवर गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी संरक्षण करण्यासाठी अक्षयवर गोळ्या झाडल्या. त्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर त्यानंतर अक्षयच्या आईने एक धक्कादायक खुलासा केलेला आहे. हा खुलासा नक्की काय होता ते पाहूया. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. ही संपूर्ण घटना आता आपण पाहणार आहोत. अक्षयला ती चिठ्ठी कोणी दिली होती? मुख्य आरोपी Akshay शिंदेच्या गोळीबाराच्या काही तास आधी तुरुंगात तिच्या आई आई आणि अक्षयची भेट झाली. अक्षयच्या आई वडिलांनी अशी माहिती दिली की आम्ही दुपारी त्याला भेटायला गेलो होतो. तीन वाजता यायला सांगितलं होतं. साडेतीन वाजता भेट झाली. चार्जशीट आली असं अक्षयने सांगितलं. त्याने मला विचारलं की मला केव्हा सोडणार? मी त्याला सांगितलं की एक महिना थांबावं लागेल असं अक्षयच्या आईनं अक्षयला सांगितलं. अक्षयला कोणीतरी चिठ्ठी लिहून दिली होती. ती त्याच्या खिशात होती. तो दाखवत होता, मात्र मला काही दिसलं नाही. इकडच्याच मुलांनी ती दिल्याचं त्याने सांगितलं होतं. त्याला वाचता येत नाही, अर्धवट शाळा श शिकलाय त्याला, त्यामुळे चिठ्ठी काय लिहिलेले आहे ते कळत नव्हतं. त्याने मला वाचायला दिली होती. तीन वेळा आम्ही भेटलो होतो. त्याने मला सांगितलं की मी हा गुन्हा केलेला नाही, मी त्या मुलींना बोटही लावलं नाही असं त्यानं म्हटलं होतं. तळोजा जेलमध्ये जे गेल्या सोमवारी पोलिसांनी भरपूर मारलं असं अक्षयने सांगितलं. माझ्या मुलाला फटाके फोडता येत नाही, पैसे देऊन त्याला मारून टाकलेलं आहे असं अक्षयच्या आईचं म्हणणं आता येत आहे. तर मुलाला वाचवण्यासाठी अक्षयची आई खोटंसुद्धा बोलू शक शकते असा एक अंदाज वर्तवला जात आहे. अक्षयच्या आईने केलेल्या दाव्यामुळे त्याला तुरुंगात चिठ्ठी कोणी पाठवली, त्यामागे नेमकं काय होतं हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. आम पोलिसांनी तर पुढे अक्षयची आई म्हणाली की पोलिसांनी आम्ही त्याला विचारलं की कसा आहेस, जेवण देतात का असं विचारलं. पोलिसांनी पायाला मारलं, बोटं फोडल्याचे त्यांनी सांगितलं. त्याला कपडे नेले होते ते देखील त्याला देता आले नाहीत. मी सांगितलं की चिठ्ठी देऊन कोणीतरी फसवत असेल ती फेकून दे असं अक्षयची आई यावेळी म्हणाली. आम्हालाही मारून टाका, कितीही बोला, माझ्या पोराला फसवून मारून टाकलंय, आम्हालाही मारून टाका, आम्हालाही जगायचे नाही, आम्ही इथे तिथे भटकतोय, गावातल्या लोकांनी आम्हाला मारलं, अन्न नाही पाणी नाही अशी प्रतिक्रिया आता आईने दिलेली आहे.
तर या घटनेमध्ये कुठेतरी आईची चूक आहे. मुलाला योग्य ते संस्कार अगोदरच द्यायला हवे होते. दुसरी गोष्ट म्हणजे पहिली बायको गे गेल्यानंतर त्याने दुसरं लग्नसुद्धा केलं होतं आणि त्याच्या अशा दोन बायकासुद्धा होत्या. तर मुलांना योग्य संस्कार हे दिले गेले पाहिजेत. तर अशी घटना घडली होती. आता ती चिठ्ठी नेमकी होती का नव्हती याचा आता खुलासा होणार आहे. त्याचबरोबर जर ती चिठ्ठी असेल तर त्या चिठ्ठीमध्ये काय होतं, ती चिठ्ठी कोणी दिली याचासुद्धा तपास लवकरच केला जाईल. तर काही लोकांचं असं मत येत आहे की त्याला शिक्षा झाली ती बरंच झालं, परंतु याच्या मागे जो कोणी आहे आता त्यालासुद्धा पोलिसांनी धरलं पाहिजे किंवा शिक्षा दिली पाहिजे, अशा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.